आता आपण खुर्चीवर बसून अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने प्रभू श्रीरामचंद्र भगवंताचे स्मरण करीत समोरून वर हात घेत सुखद ताडासन करणार आहोत. दोन्ही हातांचे तळवे गुडघ्यांवर, हातांचे तळवे वरच्या दिशेला, पाठीचा कणा ताठ, मान समोर. आता सावकाश श्वास घेत समोरून दोन्ही हात वर घेत नमस्कार करीत शरीर वर ताना. श्वास सोडत हात खाली.
दाता नहीं श्री राम के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा, सेवक नहीं है हनुमान के जैसा, सेवक नहीं है हनुमान के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा।
दोन्ही हात शरीरालगत. आता सावकाश श्वास घेत बाजूने दोन्ही हात वर घेत नमस्कार करीत शरीर वर ताना. श्वास सोडत हात खाली.
आंख उठा कर देखा जग में सारा जगत भिखारी, काम क्रोध मद लोभ मोह में लिपटे सब नर नारी.
दोन्ही हातांचे तळवे गुडघ्यांवर.
आंख उठा कर देखा जग में सारा जगत भिखारी, काम क्रोध मद लोभ मोह में लिपटे सब नर नारी.
आता आपण शरीर डावीकडे व उजवीकडे ताणत सुखद ताडासन करणार आहोत. आता सावकाश श्वास घेत समोरून दोन्ही हात वर घेत नमस्कार करीत शरीर वर ताना.
पाप नहीं कोई अभिमान के जैसा, पाप नहीं कोई अभिमान के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा.
श्वास रोखत या स्थितीमध्ये शरीर डावीकडे व उजवीकडे ताना. श्वास सोडत हात खाली.
आता आपण शरीर पुढे वाकवीत शरणागत मुद्रा करणार आहोत. दोन्ही हात शरीरालगत सावकाश श्वास घेत दोन्ही हात बाजूने सरळ वर घेत नमस्कार करा.
पढ़कर देखो एक ही बात सिखाए, पार उतर जाए जो अपना फर्ज निभाए.
सावकाश श्वास सोडत कमरेतून पुढे वाका.
पढ़कर देखो रामायण एक ही बात सिखाए,
श्वास घेत सावकाश कमरेतून सरळ, हात खाली घ्या.
उतर जाए जो अपना फर्ज निभाए. धर्म नहीं मानव सम्मान के जैसा, धर्म नहीं मानव सम्मान के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा.
आता आपण पाठीमागे शरीर वाकविणार आहोत. सुरुवातीला श्वास घेत दोन्ही हात कमरेच्या मागे. आता सावकाश श्वास सोडत मान वर घेत मागे वाका. श्वास घेत सावकाश कमरेतून सरळ, हात जागेवर.
पढ़कर देखो रामायण बस एक ही बात सिखाए, वो नर पार उतर जाए जो अपना फर्ज निभाए. पढ़कर देखो रामायण बस एक ही बात सिखाए, वो नर पार उतर जाए जो अपना फर्ज निभाए.
आता आपण दोन्ही हातांच्या मुठी करून हात समोर चक्राकार फिरविणार आहोत.
धर्म नहीं मानव सम्मान के जैसा, धर्म नहीं मानव सम्मान के जैसा, नहीं श्री राम के जैसा,
दोन्ही हात समोर समांतर, हातांच्या मुठी करून हात जुळवलेले. आता दोन्ही हात वरच्या बाजूने चक्राकार फिरवा.
नहीं श्री राम के जैसा.
दोन्ही हात खालच्या बाजूने चक्राकार फिरवा.
सुख चाहो तो सुमिरन कर लो राम प्रभु का प्यारे,
आता हातांच्या घट्ट मुठी करीत व सोडत डावीकडे व उजवीकडे वक्रासन.
जाना होगा एक दिन हाथ पसारे. सुख चाहो तो सुमिरन कर लो राम प्रभु का प्यारे. संजू सबको जाना होगा एक दिन हाथ पसारे. तप नहीं हरि गुणगान के जैसा, तप नहीं हरि गुणगान के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा, दाता नहीं श्री राम के जैसा.
हालचाल थांबवा. हातांची नमस्कार स्थिती. शरीर शिथिल, डोळे बंद. प्रभू श्री रामचंद्र भगवंत आपल्याला प्रसन्न होत आहेत. प्रभू श्री रामचंद्र भगवंत आपल्याला मंगल आशीर्वाद देत आहेत. प्रभू श्री रामचंद्र भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्यामध्ये प्रचंड उत्साह संचारत आहे. श्वास घेत दोन्ही हातांच्या मुठीवर, श्वास सोडत हातांची नमस्कार स्थिती. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. संथ श्वसन.